यांनी पट्टी मारली आणि म्हणाले की माझ्या विधानाचा विपर्यास केला गेला होता म्हणजे मी आजही पुन्हा त्यांना सल्ला देईन की ज्यावरती आपण ठाम राहू शकतो आपल्याच विधानावरती आपल्याला तासा भरत पट्टी मारायची वेळ येणार नाही अशीच विधानं त्यांनी केली पाहिजेत उद्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची दीडशेवी जयंती आपण साजरी करत आहोत आरक्षणाचे जनक त्यांनी या देशाला आरक्षणाची संकल्पना बहाल केली त्यांच्या संस्थानामध्ये प्रत्यक्ष आरक्षणाची अंमलबजावणी करून एक मार्ग एक वाट या ठिकाणी त्यांनी या देशाला या समाजाला दाखवली त्यांची जयंती ही मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये साजरी करण्याचं वंचित बहुजन आघाडीने ठरवलं आहे आणि त्यामुळे सर्व जिल्हा कार्यकारिणांना हा कार्यक्रम राबवण्याचा आदेश वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीकडनं देण्यात आलेला आहे उद्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी शहराच्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक युनिट्सकडनं मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे शाहू महाराजांची जयंती ही दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करा असं सा बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं आणि तोच विचार लक्षात घेऊन शाहू महाराजांचं कर्तृत्व लक्षात येऊन त्यांची दूरदृष्टी लक्षात घेऊन त्यांचा विचार हा आजच्या समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे यासाठी वंचित बहुजन आघाडीने मोठ्या प्रमाणात ही जयंती जनतेत जाऊन साजरी करण्याचं ठरवलं आहे आज महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ज्या मुद्द्यावर ढवळून निघतंय तो मुद्दा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे शाहू महाराजांची भूमिका शाहू महाराजांची तळमळ आणि इथल्या व्यवस्थेत कशा पद्धतीने एक नाकारणारी यंत्रणा शोषित वंचितांना नाकारणारी यंत्रणा कार्यरत आहे तिला बगल देऊन शोषित वंचितांना जर का खऱ्या अर्थानं प्रगतीच्या मार्गावर आणायचा असेल त्यांना प्रतिनिधित्व मिळवून द्यायचं असेल तर आरक्षण गरजेचं आहे हे लक्षात घेऊन शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने आरक्षणाची अंमलबजावणी केली तोच विचार इथल्या जनतेपर्यंत घेऊन जाणं आणि इथल्या शासन यंत्रणेला जाग करण्यासाठी एक जनरेटा उभं करणं हा आमचा यामागचा उद्देश आहे प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी जयंती साजरी होणार आहे त्या ठिकाणी काही ठराव हे पक्षाच्या वतीने मांडण्यात येतील त्या ठरावांचं जाहीर वाचन केलं जाईल जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठरावांचे फ्लेक्स बनवून आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत तसे लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि या ठरावांच्या माध्यमातून जनतेपर्यंत आरक्षणाच्या संदर्भातली वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत सध्या जे काही वातावरण आरक्षणामुळे गडूळ झालेला आहे जो काही सामाजिक तणाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे तो तणाव निवळण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि आरक्षणाचा प्रश्न जो प्रलंबित ठेवून इथे सातत्याने त्याचा राजकारण केला जातंय ते थांबवून ते गलिच्छ राजकारण थांबवून तो प्रश्न तरीच लावण्यासाठी एक प्रकारे जनतेला या सगळ्या मुद्द्यांमध्ये या प्रश्नामध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करणार आहे स्वरूपाचे असतील मुख्य ठाव म्हटला जाणार नाही इथे पक्षाच्या वतीने ते ठराव ठरवण्यात आलेले आहे आणि तेच सगळ्या जिल्ह्यांना आम्ही पाठवलेले आहे हे ठराव तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्यातीलही अनेक लोकांचा सहभाग होता राज्य कार्यकारिणीचा सहभाग होता आणि सर्वानुमते ते ठराव फायनल करण्यात आली आणि आता उद्या ते सारखेच ठराव प्रत्येक जिल्ह्यामध्ये मांडले जातील आणि सगळीकडे त्याचे फ्लेक्स वगैरे लावले जातील ज्या पद्धतीने आरक्षणाच्या मुद्द्यामुळे जातीव तणाव निर्माण केला जातो दोन समाजात तेल निर्माण केली जाते ती दूर झाली पाहिजे ही कधी दूर होईल ज्यावेळेला स्पष्ट आणि योग्य आणि न्याय्य भूमिका घेतली जाईल ती भूमिका समाजाला आणि शासनाला दोघांना पटवून दिली जाईल आणि तीच भूमिका राबवली जाईल जर कुठल्या तरी एका बाजूने दंडली केल्या गेली कुठल्या तरी एखाद्या बाजूने राजकीय बळाचा म्हणा किंवा बळाचा म्हणा दुसऱ्या बळाचा वापर करून जर दुसऱ्याला प्रेशराईज केला गेलं किंवा दुसऱ्या बाजूने जर का जागी ते निर्माण करणारी वक्तव्य निर्माण केली गेली तर त्यातून हा प्रश्न सुटणार नाही हा चिघळत जाणार आहे आणि हा प्रश्न चिघळत राहावा यातून समाजामध्ये ते निर्माण व्हावी अशी मानसिकता असलेले बऱ्यापैकी लोक हे व्यवस्थित दुर्दैवाने काम करताना दिसतात ते राजकारणी असतील ते अधिकारी असतील ते सामाजिक संस्था म्हणून काम करणारे असतील यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर समाज दुभंगलेला पाहायला आवडतो किंवा तसे ते प्रयत्न करतात अशा प्रयत्नांना हणून पाडण्यासाठी आम्ही भूमिका घेतलेली आरक्षण हा एक प्रकारे समाजाला एका स्तरावर आणण्याचा कार्यक्रम आहे समाजातली दरी दूर करण्याचा कार्यक्रम आहे मात्र त्याचाच उपयोग दरी निर्माण करण्यासाठी केला जातो

हा निर्णय हवा त्या सरकारशी काही बोलणं संदर्भात यापूर्वी आमच्याकडनं त्या त्या वेळेला पत्रव्यवहार झालेला आहे आमच्या भूमिका आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत जे सत्तेमध्ये बसलेले आहेत म्हणजे आरक्षणासाठीच आंदोलन याच मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही केलेलं आहे ओबीसी बांधवांसोबत आम्ही इथे या ठिकाणी विधानभवनावरती मोर्चा घेऊन धडकलो होतो त्याचं नेतृत्व बाळासाहेबांनी केलं होतं मुस्लिम आरक्षणासाठीचं आंदोलन होतं त्या संदर्भात आम्ही तिथे जाऊन धडकलो होतो मराठा आरक्षणा संदर्भातले अनेक आमचे महत्वाचे जे मुद्दे आहेत ते शासनासोबतच्या बैठकीत आमच्या प्रदेशाध्यक्षांनी मांडलेले आहेत शासन कुठे कमी पडतंय कुठे चुका करतायत हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना समोर बसून आम्ही सांगितलेलं आहे सह्याद्रीवरच्या बैठकीमध्ये त्यामुळे सर्व प्रकारच्या आरक्षणाच्या संदर्भात जे प्रश्न प्रलंबित आहेत त्यावर पक्षाने भूमिका घेतली जनतेसोबत आणि शासनासोबत दोघांशी आम्ही संवादात आहोत आणि त्यांच्यापर्यंत मुद्दे मांडत आहोत मात्र आता कुठेतरी आम्हाला असं दिसतंय की या मुद्द्यांचा वापर करून कुठेतरी पोलरायझेशनचं एक राजकारण केलं जात कुठेतरी मतांचं एक राजकारण केलं जात आहे आणि सामाजिक दुधी निर्माण केली जाते त्या पद्धतीच्या प्रयत्नांना आता रोखण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत आमचं म्हणणं आहे की जे योग्य असेल न्याय्य असेल ते झालं पाहिजे जर चुकीचं किंवा घटनाबाह्य कोणी काही करत असेल तर ते, ते थांबलं पाहिजे आणि या या मुद्द्यावरती कुठेही समाजात दुही निर्माण होता कामा नये त्यामुळे मी आता तुम्हाला आज ते ठराव सांगू शकणार नाही मात्र उद्या ज्या वेळेला ते ठराव येतील ते माध्यमांसमोरही आम्ही ते मांडून त्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यातल्या कार्यक्रमांमध्ये त्या ठरावाचं वाचन केलं जाईल लावल्या जातील त्यातून आमची प्रखर आणि स्पष्ट भूमिका समाजाचा आधीपासून ओबीसी मध्ये समावेश आहे मात्र आता जे मराठा म्हणून आतापर्यंत होते त्यांना कुणबी समाजामध्ये सहभागी करावं किंवा सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं ही जी काही त्यांची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण देण्याची त्या मागणीला आमचं समर्थन नाही हे आम्ही ज्यावेळेला बाळासाहेबांनी रारांगींच्या आंदोलनाला भेट दिली त्यांच्या स्टेजवरती जाहीर केलेलं आहे तिथेच बाळासाहेब बोलले होते की मराठ्यांचं ताट वेगळं आणि ओबीसीचं ताट वेगळं या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे ओबीसीतून मराठा आरक्षण या भूमिकेला आमचा कधी पाठिंबा नव्हता आणि नसेल अमोल मिटकरींच मला त्यावर प्रतिक्रिया करायचं परवत दिली होती अमोल मिटकरींचं स्टेटमेंट आल्यावर आमच्या प्रदेश अध्यक्षांना माध्यमांनी संपर्क केला आणि विचारलं तेव्हा प्रदेश अध्यक्ष रेखादा ठाकूर यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की जे कोणी बीजेपी सोबत असतील ते जोपर्यंत बीजेपी पासून दूर होत नाही त्यांच्या सोबत असलेली युती तोडत नाही तोपर्यंत त्यांना सोबत घेण्याचा विचारही आम्ही करू शकत नाही कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठल्याही पद्धतीने आम्ही बीजेपी सोबत एप्लिएशन करू शकत नाही त्याच्या विरोधात आमचा पक्ष आहे नंतर मात्र आंबेडकर यांनी पट्टी मारली आणि म्हणाले की माझ्या विधानाचा प्रयास केला गेला होता मी आजही पुन्हा त्यांना सल्ला देईल की ज्यावरती आपण ठाम राहू शकतो आपल्याच विधानावरती आपल्याला तासाभरात फी मारायची वेळ येणार नाही अशीच विधानं त्यांनी केली पाहिजे त्यामुळे त्यांनी विचारपूर्वक आणि त्यांच्या नेत्यांशी तेन सल्लामसलत करूनच भूमिका मांडल्या तर अशी वेळ त्यांच्यावर येणार नाही धन्यवाद